पुण्यातला नवले पूल हे नाव आता अपघातांमुळे ओळखलं जातं. पण हा पूल असा मृत्यूचा सापळा बनलाय तरी कसा? चला पाहूया.
ही घटना आहे तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसची. पुणे बेंगलूर हायवेवर एक भयंकर अपघात झाला आणि बघता बघता गाड्यांनी पेट घेतला.
दोन ट्रक्सच्या मध्ये एक गाडी अक्षरशः चिरली गेली. एका तीन वर्षांच्या मुलीसह आठ जणांचा यात दुर्दैवी मृत्यू झाला.
पण हा काही पहिलाच अपघात नव्हता. खरं तर इथे अशा घटना सतत घडतच असतात.
याला सरकारी भाषेत ब्लॅक स्पॉट म्हणतात. सोप्या भाषेत सांगायचं तर अपघातांचं एक केंद्र.
इथे एकाच वेळी अनेक गाड्यांचे मोठे अपघात होणं आता खूपच कॉमन झालंय आणि हेच खूप भीतीदायक आहे.
आकडेवारी बघितली तर कळतं की हे काही आजचं नाहीये. गेल्या दशकभरापासून इथे हेच सुरू आहे.
फक्त गेल्या पाच वर्षात याच भागात एकशे आठ अपघातात तब्बल एकतीस लोकांचा मृत्यू झाला.
पण असं वारंवार का घडतंय? फक्त ड्रायव्हरची चूक आहे की कारण काही वेगळंच आहे?
या सगळ्याचं मूळ आहे पुलाच्या डिझाईनमध्येच. या पुलाचा उतार गरजेपेक्षा खूप जास्त आणि धोकादायक आहे.
आणि याच तीव्र उतारामुळे एक अशी साखळी सुरू होते जिचा शेवट नेहमीच अपघातात होतो.
फक्त चुकीचं डिझाईनच नाही, तर इतरही काही गोष्टी आहेत ज्या हा धोका आणखी वाढवतात.
सततच्या अपघातांनंतर आणि लोकांच्या दबावामुळे अखेर प्रशासनाने काही पावलं उचलली.
रस्त्यावर रंबल स्ट्रिप्स, नवीन वॉर्निंग साईन्स लावले गेले. इतकंच नाही तर जास्त पोलीसही तैनात केले.
पण तज्ज्ञांच्या मते हे सगळे वरवरचे उपाय आहेत. मूळ प्रॉब्लेम जो पुलाच्या डिझाईनमध्ये आहे तो तसाच आहे. इतके उपाय करूनही पुलाचा जो धोकादायक उतार आहे, ती मूळ समस्या तशीच राहिली आहे. त्यामुळे प्रश्न हा